नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणींच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळकांचे केसरीतील दत्तकाची आवश्यकता भाग 5. अर्थशास्त्रदृष्ट्या प्रत्येक मनुष्याच्या आपल्या स्वकष्टार्जित द्रव्यावरही आम्ही सामान्यतः मानतो त्यापेक्षा फारच कमी हक्क आहे. द्रव्यसंचय हा सुखप्राप्तीसाठी असल्यामुळे तो एका व्यक्तीने केला असो किंवा समाजाने केला असो, त्याचा योग्य कमी व्यय व्हावा यातच व्यक्तीचे व समाजाचे हित आहे. वसुधैव कुटुंबकम या उदार दृष्टीने पाहिले असता समाजाची अतिउत्कर्षावस्था म्हटली म्हणजे व्यक्तिमात्रास सारखे काम व सारखे सुख असावे ही होय व असे होण्यास सुखप्राप्तीचे साधन जे द्रव्य ते समाजात एक तर सारखे वाटून गेले पाहिजे किंवा एकत्र असल्यास समाजाच्या सामायिक ताब्यात असावे. एरवी सर्वांस सारखे सुख कधीच प्राप्त होणार नाही. वरील विचार मनात येऊनच काही इंग्रजी व फ्रेंच अर्थशास्त्रवेत्त्यांनी समाजात द्रव्यसंचयाची अविभक्तावस्था पसंत करून त्याप्रमाणे समाजरचनेत फेरफार करण्याबद्दल शिफारस केली आहे. त्याच्या मते समाजातील सर्व मनुष्यांनी एका अविभक्त कुटुंबाप्रमाणे राहून आपल्या योग्यतेप्रमाणे सारखे काम करावे व त्यापासून होणारा जो द्रव्यसंचय तो सर्वांची सामायिक प्राप्ती समजून सर्वत्रांस सारखे सुख प्राप्त होईल अशी तजवीज ठेवावी. एकीकडे समाजातील हजारो लोकांस सकाळपासून संध्याकाळपर्यंत काबाड कष्ट करून पोटभर भाकर देखील मिळत नाही व दुसरीकडे आजापंजांनी तरवार गाजवून हजारो लोकांस यमलोक दाखविला. म्हणून काही लोकांस कवडीचाही श्रम न करिता सगळ्या आयुष्यभर चैन भोगण्यास सापडते. हे मनात आले म्हणजे वरील अर्थशास्त्रज्ञ ऋषींच्या वाचनास मान डोलावल्याखेरीज राहवत नाही. तथापि समाजाचा पूर्वीचा इतिहास व मनुष्यांच्या मनाची स्वाभाविक प्रवृत्ती ही मनात आली म्हणजे ही सतयुगांतील स्थिती आपणास कधीतरी लाभेल किंवा नाही याचाच विचार पडतो. कुटुंबातील किंवा समाजातील अविभक्तावस्था हा प्रकृत विषय नसल्यामुळे त्यावरील सर्व आक्षेप येथे देता येत नाहीत. तरी प्रस्तुत प्रकरणी एवढे सांगणे जरूर आहे की कुटुंबाची व समाजाची अविभक्तावस्था ज्या देशात मोडली आहे त्यातच इतर देशांपेक्षा द्रव्यसंचय अधिक झाला आहे. आपण मिळवलेल्या द्रव्याने समाजाचे हित होऊन त्यात आपलेही हित होणार अशा विचाराने द्रव्यसंचय करण्याकडे मनुष्याची प्रवृत्ती स्वभावताच होत नाही. मी व माझे या शब्दांचा जितका परिणाम मनुष्याच्या मनावर होतो तितका सामाजिक किंवा सार्वजनिक शब्दांचा होत नाही. कोण कोणाचे, आपण मेलो म्हणजे जग बुडाले असेच म्हणणारे बहुतेक लोक असतात व हे समजूनच प्रत्येक मनुष्याने मिळविलेल्या द्रव्यावर त्याचे पूर्ण स्वत्व शास्त्रकारांनी कबूल केले आहे. आता प्रत्येक मनुष्यास असा अधिकार मिळाल्याने एकाजवळ लाखो रुपयांची इस्टेट व दुसरा अगदी कफल्लक अशी स्थिती होते. पण सामाजिक हित जोपर्यंत प्रत्येकास पूर्णपणे कळत नाही तोपर्यंत अर्थशास्त्र साधूच्या मताप्रमाणे समाजरचना करून काय उपयोग? अशी रचना केल्याने उगेच दुसऱ्याकरिता आपण काय म्हणून काम करावे असे मनात येऊ कोणीच काही करू नये. यापेक्षा ज्या समाजरचनेने आपण मिळविलेल्या द्रव्यावर आपला पूर्ण हक्क असतो ती बरी नव्हे काय? मुळीच द्रव्यसंचय नसण्यापेक्षा दोन चार अस्मानींचा का तो केला असेना तो त्या सर्व एकंदर समाजासही फायदेशीरच आहे. संचय करण्यास मितव्यय कारण असल्यामुळे जो द्रव्यसंचय करतो त्याच्या हातून सहसा त्याचा गैरउपयोग होत नाही व असे झाले म्हणजे जरी त्या द्रव्यसंचयावर एकाचे स्वत्व असले तरी त्यापासून समाजाचे परंपरेने हित होतेच. एकदा मितव्ययांची सवय जडली म्हणजे इतर सवयीप्रमाणे ती जन्मभर सुटत नाही. मग निस्वोपेकशत शती दशशते सोपीह लक्षशत असे रहाटगाडगे सुरू होऊन पैशाचे दोन पैसे करण्याची जी मालकाची इच्छा तिने पुष्कळ कारखाने निघून हजारो लोक त्यावर आपला उदरनिर्वाह करीतात. तथापि अशा समाजरचनेत एक दोन मोठे दोष असतात. त्यापैकी पहिला हा की प्रत्येक मनुष्यास स्वार्जित द्रव्यावर हक्क दिल्याने त्याच्या हातून त्याचा गैरउपयोग होण्याचा संभव असतो, कारण मागील अंकी सांगितल्याप्रमाणे कायद्याने या कामात काही हात घालता येत नाही. बाकी राहिले भय म्हटले म्हणजे धर्माचे व लोकमतांचे. पण त्यास लोक जाणते पाहिजेत, नाही तर ब्राह्मण भोजन, लग्न, दत्तक, दारूबाजी यात हजारो रुपयांचा चुराडा होऊन जातो. उघडच आहे की 5-50 रुपये दरमहा झंडू लागले की घाल ब्राह्मण भोजन, कर दागिने, ठेव एखादे पाखरू किंवा आण तांबडे पाणी असा जेथे लोकांस समज तेथे तो समज पेरल्याखेरीज द्रव्याचा अपव्यय कसा बंद करणार? तात्पर्य, मनुष्यमात्रास स्वार्जितावर जो हक्क आहे तो स्वयंभू नाही, तर गेल्या अंकी सांगितल्याप्रमाणे समाजाने तो त्यास दिलेला असून त्यात बहुधा समाजाचे हित होते म्हणूनच तो दिला आहे व त्याकरिता स्वार्जिताचा उपयोग समाजाच्या हिताकडे करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. ही गोष्ट कित्येक लोक विसरतात व अज्ञानाने समाजातील इतर लोक तिची उपेक्षा करीतात. दुसरा दोष त्यामागे सांगितलाच आहे.
की असा अधिकार दिल्याने काही लोक श्रीमंत व पुष्कळ दरिद्री राहतात. आळशी लोक दरिद्री असल्यास त्याबद्दल कोणास वाईट वाटणार नाही, पण दिवसभर उद्योग करणाऱ्या लोकांस पोटभर अन्न न मिळणे समाजात श्रेयस्कर नाही. ही दोनही दोष जर निघतील तर स्वार्जितावर आपले ज्यात पूर्ण स्वत्व आहे ती समाजरचना हितकारक आहे. आता हे दोनही दोष निघाल्यास एकंदर लोकांच्या आचारांत व विचारात बरेच फेरफार झाले पाहिजेत. विचारातील फरक म्हटला म्हणजे हा की विनाकारण धर्माची किंवा दुसऱ्या कशाची सबब सांगून जर कोणी पैशाचा दुरुपयोग करू लागेल तर तो प्रकार लोकांत निंद्य मानला जावा व तसेच खऱ्या खोट्या कारणांचा विचार होऊन व निर्णय करून त्यांचा लोकात प्रसार व्हावा. आचरांतील फरक असा की मनुष्यास द्रव्यसंचय करण्यास उत्तेजन येईल इतके त्याच्या स्वार्जितावर त्यांचे स्वत्व ठेवून मग त्या ज्या चालीच्या योगाने द्रव्यसंचय समाजात वाढता येईल त्या चाली प्रचारांत याव्या व तद्विरुद्ध प्रचारांतून काढून टाकाव्या. परोपकार करण्याची इच्छा वाढणे, विमा उतरणाऱ्या मंडळी निघणे वगैरे पहिल्या प्रकारची व दत्तक घेणे, वडील मुलास सर्व इस्टेट मिळणे वगैरे दुसऱ्या प्रकारची उदाहरणे होत. या सर्वांचा विचार करण्यास सवड नाही. करिता दत्तकांची याशी संबंध कसा पोचतो हे दाखवून आजचा लेख पुरा करीतो. केसरीतील दत्तकाची आवश्यकता हा पुढील लेख पाहण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.